जय रेकोबा, नमस्कार. अरे आज त्या श्रीदेव रेकोबान ऐकलं नो, त्याचा काय माहिती हा? नाही माहिती, सांगते. आपल्यासाठी आठवीपासना तो कणखर श्रीदेव रेकोबा त्याच्या कृपेची सावली बना नेलो आणि जीवनातलो त्याच्या मालकीचो एक कप्पो त्यानं आमका दिलो कायमचो. त्या कप्प्यात भला मोठा गेट, एक शिनेलबंदी बंगलो, सिंधुदुर्ग जिल्ह्याचो नकाशो असलेली एक दुमजली इमारत, एक पडवीसारखी छोटी इमारत, त्या पडवीच्या बाहेर स्टीलचा पिंप, त्याच्यावर दोन ग्लासा, कधी कधी एक तांबीव, चिकवाची सावली आणि त्या भल्या मोठ्या परड्याच्या शेवटी एक बिल्डिंग, तिच्यात हातमागाची रिळा आणि बागकामाचे भापकरी वाफे. आणखीन खूप काही असा, खूप काय काय असं श्रीदेव रेकोबान इतक्याच नाही दिलेल्या, पण त्यांना काय काय दिलं त्याची जाणीव अनेकदा झाली देखील, पण ती जाणीव अपूर्णच रवा होती हो. ती आकार नसल्यासारखीच भिरभिरा होती, पण मराक नाही होती. आज सिद्ध झाला. आता त्या जाणीवेक हळूहळू पुन्हा धुमारे फुटतील, जुन्या आठवणींका भरभरून फाटे फुटतील. या सगळ्या जवळपास तीस वर्षा निघान गेली. रेकोबाच्या कृपेन त्यातलो निघान हो शब्द जाऊन असत या भाग्यात आपण सगळेजण हैसर आनंदान नांदतलो. अरे या सगळा बोलतोय पण त्या शाळेक वंदन करूचाच राहुला ना? नाही, खरा तर या उलटा असा. शाळेक वंदन केलेला असता म्हणान तिच्या नावावर परत एकठाई जमाची बुद्धी मिळता. आणि आता कशेव भेटलो तरी खैलेच राग रुसवे नसतले. आता जा राहुला आता स्वतःक बऱ्यापैकी वळखून गुणदोषांचे काटे गळत गिळत पंचेचाळीकडे इलेले आपणच आपणाक घडवत गेलेला व्यक्तिमत्व. तब्बल पंचेचाळीस. आपल्या आत्ताच्या व्यक्तिमत्वाक आणि वर्गातल्या व्यक्तिमत्वात काय समान असा ता शोधता शोधता एक शाळा सोडली तर काय किती खय बदलला या फक्त तो श्रीदेव रेकोबाच जाणता. आणखीन एक महत्वाचं, आपण आपल्या वर्गापुरतो तरी एक प्रयत्न नक्की करू शकतो. आज आपल्या शाळेत जे सुविधा मिळतं त्यांची तुलना आपल्या वेळच्या सोयींशी कधीच नको करूया. आपल्या वेळेनुसार, पात्रतेनुसार आणि आईबाबांच्या आशीर्वादान आपणाक भरभरून गावला. आताच्या लेकरांका जा मिळता त्याची जाहीर नको, पण मनोमन प्रशंसा करूया. शेवटी त्यांच्या टकलेवर सुद्धा बा रेकोबाचोच हात असा ना हो. आपल्यात कोण काय आणि किती कमावता यापेक्षा आपल्यातला चांगुलपण कोणी गमावू नये याची प्रार्थना करत राहाय.
आठवीतलो आज पहिलो दिवस आठवलो. त्या बॉबकट पूनम आणि नाकार राग घेऊन फिरणाऱ्या शोभयानी. आठवीतल्या वर्गात म्हणजे सगळे सांस्कृतिक कार्यक्रमात जमत त्या वर्गाच्या खिडकीत लांबना दिसलेली. गेटवर समीर, शैलू, वर जिनो चढताना सळसळत्या उत्साहाचो साईनाथ, घारटुलो दत्ता, जगाचो बादशाह असल्यासारखो जगन्नाथ उर्फ जगलो, मुंबईतना येऊन बावरलेलो सचिन, भिरभिरती नजर खाली ठेवून रवलेलो गुरुनाथ, अर्धवटच पण जबाबदार हास्याचो शैलू, बारीक आवाजाचो निलेश आणि समिधा ही दोन झाडां, अबोल अजित, शाळा सुरू होऊच्या आधीच वैतागलेलो विश्वास, एक वेगळोच ठामपणा घेऊन वावरणारी प्रमिला आणि राजश्री, आणि खराच मी आजपर्यंत बघितलेलो सर्वात नम्र शालेय हुशार विद्यार्थी संतोष. हे माझ्या आठवणीच्या पहिल्या दिवसाचे काही आठवणी आज आठवले. आणखी खूप नावं असत, अधेमध्ये ती येतच राहूचीत. यात खाली एक जण त्या पडियेतल्या पिंपासमोर ओणवं होऊन तोंडान पिल्ला पाणी नाकान काढून दाखवचे प्रयोग करी होतो. तो एक मेघू उर्फ मेघनाथ होतो. आज परत एकदा माझ्या आईक सांगूच्यासारख्या वाटतं, आई मला तुझ्या शाळेत यायचंय, मला रेकोबा हायस्कूलला यायचंय. फरक इतकोच की आज पंडितबाईंच्या झिलाक ॲडमिशन देव गावकर सरांची सही लागतली, ती कशी मिळतली त्यावर नंतर परत कधीतरी बोलतोय. असो, मगाशी सगळा बोलता बोलता रवली ती बावडी. बावडीच्या पाटच्या वाटेक आपलो गोरो खेळता कबड्डी, त्या चित्र मात्र मनात चित्रच रवता. स्वागत तुमचा, धन्यवाद तुमका आणि भव्य कृतज्ञता त्या बा रेकोबाक, त्या देवा रेकोबाक. भेटाया, भेटत रवाया, साठत रवाया, उरलेला थोडा थोडा येचित रवाया. धन्यवाद.